नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे सांगोला बाजारामध्ये. आज दिनांक आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून मी गाभण म्हशी असतील, वेलेले म्हशी असतील किंवा पार्ट्या म्हशी असतील किंवा लहान रेडे असतील, आपण या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना घरबसल्या माहिती देत असतो. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमा माध्यमातून पण एक सूचना आहे, एखादी म्हैस खरेदी करताना, एखादा बैल खरेदी करताना किंवा एखादा गाय खरेदी करताना आपण सर्व काही त्याचं समोर बघूनच, चेक करूनच व्यवहार करावा, म्हणजे जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. घ्या, रेड्याची मालकाने पन्नास हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. किती महिन्याचा आहे, वर्षाचा आपल्या? एक वर्षाचा आहे का? ठीक आहे. सांगायची किंमत सांगितली आपण पन्नास हजार. सोडायची काय सांगताय, अपेक्षा काय? पाच दहा हजार इकडे तिकडे मालक अं, कमी करतो म्हणलेत. ठीक आहे. मला शेठजी, आपला मोबाईल नंबर द्या असला तर. सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. बघून घ्या रेडा तुम्ही. जर ज्यांना कोणाला असा रेडा घ्यायचा झाला, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किती वेंदा आहे? चौथ्यांदा आहे का? बरं, ठीक आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे? वीस दिवस टायमिंग आहे. ठीक आहे. तरी तिसऱ्या वेळेला किती चालली दुधाला?
चार साडेचार.
चार साडेचार का? बरं, दाताला कशी आहे आता? जुळलेली आहे. जरा जागेवर असं फिरून दाखवता का असं वगैरे दाखवू आपण. थांबा, मी जरा मागं जातो. बघून घ्या तुम्ही कास वगैरे. चल चल ना, जरा अडचण आहे. कुठलं गाव मालक आपलं? करमाळा. शेतकरी का आपण? ठीक आहे. सोडायची काय सांगताय किंमत? सांगायची सांगितली.
लाखाच्या आसपास देऊ की.
लाखाच्या आसपास. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला? बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या असला तर.
नव्याण्णव बावीस झिरो आठ सव्वीस एकोणसत्तर.
नव्याण्णव बावीस झिरो आठ सव्वीस एकोणसत्तर मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर म्हैस कोणाला शिंगाळू शेतकऱ्याची घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. सांगता हिचं पासष्ट. किती वेंदा आहे? पहिल्या रोमध्ये आहे का? वेलेली आहे का? खाली काय रेडा? रेडी रेडी आहे का? जरा कास दाखवा वर फिरवून. पासष्ट हजार रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. दुधाला किती चालू आहे आता? का लिहिलेली आहे? चिकावर आहे का? ठीक आहे. का लिहिलेली आहे म्हणते, चिकावर आहे. ठीक आहे, करा चेहरा इकडं. जरा जागा थोडी कमी आहे, गर्दी आहे. ठीक आहे. दाताला कशी आहे आता ही? चौशे. चौशे. बरं, सोडायची काय सांगताय किंमत? साठला फायनल. ठीक आहे. मोबाईल नंबर द्या. सत्त्याण्णव सहासष्ट सोळा अठ्ठावीस बत्तीस मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पहिल्या रोमध्ये इथे. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. सांगता हिचं ऐंशी हजार. किती वेंदा ही? पहिल्या रूममध्ये येते. मालकांनी ऐंशी हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. खाली काय रेडा रेडी? रेड आहे. बरं, दाताला दु चौशे. बरं ठीक आहे. सांगा सोड्याची किंमत काय सांगताय? व्यवहाराला काय तर करचाल पुढं मागा आकडा. ठीक आहे. दुधाला किती चालू आहे आता?
दोन टायमाला आठ.
दोन्ही टायमाचं आठ लिटर सांगितलेलं आहे मालकाने. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर. शहाऐंशी झिरो पंचावन्न दोनशे बावीस अठ्ठ्याण्णव.
दोनशे बावीस.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली वेलेली पहिल्या रूममध्ये येते, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
एकतीस सांग.
एकतीस. किती वेंदा आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे. जरा चेहरा इकडे होईल का तिचा? दुसऱ्यांदा आहे म्हणतात मालक. सांगायची किंमत एक तीस सांगितलेली आहे. दाताला कशी आहे हे?
दाताला होय?
हां
चार दात.
बरं, दाताला चार दाती आहे म्हणते तुम्ही.
चार म्हणजे आठ दाती बरं का.
हां बरं ठीक आहे. बघू ह्यांना काय सांगताही नाही म्हणजे किती दाताला आहे. दुसऱ्या वेताची. पहिल्या रूला किती चालली आहे दुधाला तरी?
पहिल्यावर सात चालली.
सात लिटर चाललेली आहे. बरं, कुठलं गाव आपलं?
मंगळवार.
मंगळवेढा. शेतकरी का आपण?
हा शेत.
सोड्याची किंमत काय सांगताय? सांगायची सांगितली, अपेक्षा काय आपली?
सोळा एक दहा सांग.
एक दहा. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला?
होईल बसले.
ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर.
नव्याण्णव
नव्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर शहात्तर अठ्ठावीस.
अठ्ठ्याहत्तर शहात्तर अठ्ठावीस.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. दुसऱ्या व्यताची इथे बघून घ्या तुम्ही. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. दाताला काय मालकांना तेवढं सांगता येई नाही, आपण बघूनच ओळखून घ्यायचं. चौथा आहे का? जर थोडं पुढं वाटतंय कास दाखवू आपण. चौथा आहे म्हणतात, बघून घ्या. मालकाने सांगायची किंमत सांगितलेली आहे. ठीक आहे. चौथं वेत आहे ना? तर वेळा साधारण किती टायमिंग आहे हिला? पंधरा दिवस घेईल का? तिसऱ्या वेताला किती चालली दुधाला? चार चार सांग सांगितलेली आहे तिसऱ्या वेताला. सांगायची किंमत किती सांगितली आपण? एकवीस. सोड्याची काय अपेक्षा काय आपली? बरं ठीक आहे. कुठलं गाव आपलं? शेतकरी का आपण? ठीक आहे, शेतकरी ती मालक नाहीत म्हणतात जागेवर. हिनी समोर पुढे घेऊन आलेत म्हशीला. बघून घ्या सांगोल्या बाजारातल्या या अशा किमती आहेत. सांगायची किंमत एक वीस सांगितलेली आहे. काय सांगताय किंमत?
त्याचं एक ऐंशी.
एक ऐंशी. बरं, किती वेंदा ही?
हे पहिला रो.
पहिला रूममध्ये येते, बघून घ्या. जरा मागणं मारताय, जरा चालताना कास वगैरे दाखवू. मालकांनी एक ऐंशी किंमत सांगितलेली आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला? पंधरा दिवस घेईल का? ठीक आहे. दाताला कशी आहे आता? सहा दाते आहे. सांगायची किंमत सांगितली एक ऐंशी. सोडायची काय सांगताय? सांगायची किंमत सांगितली एक ऐंशी. अपेक्षा काय आपली सोडायची फायनल?
दीड लाख.
दीड लाख. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला?
होईल की आले बा बसल्या.
व्यवहाराला काय तर अजून पुढं मागं आकडा करतो म्हणलेत मालकाने दीड लाखाच्या आतमध्ये. कुठलं गाव आपलं?
माळशी.
माळशिरस. शेतकरी आपण. मोबाईल नंबर द्या असला तर.
पंच्याऐंशी तीस ब्याण्णव सात हजार आठ.
पंच्याऐंशी तीस ब्याण्णव
काय सांगितलं?
सात हजार आठ.
सात हजार आठ मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली बोरीमध्ये इथे तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. पहिला रोमध्ये आहे.
काय सांगा हो?
पंच्याऐंशी हजार रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. किती वेळा ही?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. आता साधारण व्यायला किती टायमिंग आहे हिला?
पंधरा दिवस टाइम आहे.
पंधरा दिवस टायमिंग आहे. दाताला कशी आता?
दाताला काय जुळलेलाच आहे.
जळलेली आहे. जरा मागणं मारता म्हणजे कास वगैरे दाखवू आपण.
होय होय.
तिसरं वेत आहे म्हणलं का? दुसरा आहे का? तिसरं तिसरं वेत आहे, सॉरी. तरी दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
साडेचार साडेचार चालतंय.
बरं, आता सोडायची किंमत काय सांगताय? सांगायची सांगितली व्यवहाराला काय तर पुढे मागं करचाल.
हे इकडे तिकडे कधी करून ये तेव्हा पुढं माग करू काय तर.
ठीक आहे. शेतकरी का आपण?
हो.
ठीक आहे. मोबाईल नंबर द्या असला तर.
अठ्ठ्याण्णव नऊशे एक्केचाळीस सहाशे पाच सहाशे पाच सहाशे.
अठ्ठ्याण्णव नऊशे एक्केचाळीस पाचशे पाच मालका सहाशे पाच मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
हां
लास्टला सहाशे पाच आहे. तर ज्यांना कोणाला बघून घ्या म्हैस अशी पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. एकच आणली आहे का?
हां.
एक दहा सांगितलं.
एक दहा. किती वेळा शेटजी?
हे दुस तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे म्हणते मालकांनी एक दहा किंमत सांगितलेली आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
दहा दिवस अजून आठ दहा दिवस आठ दहा दिवस आहे.
तरी दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला? थोडं
दुधाला दहा लिटर दूध चालली.
दहा लिटर चाललेली आहे दुसऱ्या वेताला का? थोडं मागणं मारता जरा कास दाखवू फिरताना आपण.
सोडू की हे बुडो.
हां, सोडून दाखव, सोडून दाखवतो म्हणतात मालक.
नमस्कार पम्मो.
ठीक आहे. सांगायची सांगितली एक दहा, सोडायची काय सांगताय? तिकडे वड दादा, व्यवहाराला काय तर पुढं मागं करचा.
काय कमी जास्त करू, कमी जास्त करू.
तिकडे वड दादा, तिकडे तिकडे.
तिकडे आकार
कास वगैरे बघून घेतो मी. ठीक आहे, चालते. मला कुठलं गाव आपलं?
अच्छे गाव, अच्छे गाव.
आजचे गाव का? इकडे येऊ. ठीक आहे. मोबाईल नंबर द्या आपला.
अठ्ठ्याण्णव बावीस चाळीस चौऱ्याऐंशी पंधरा.
अठ्ठ्याण्णव बावीस चाळीस चौऱ्याऐंशी पंधरा. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या म्हैस तुम्ही. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालक आहेत समोरचे, आपण कॉन्टॅक्ट करू शकता. शेटजी काय सांगता हिचं?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी का? ठीक आहे. किती वेळा ही? ये येऊ दे इकडं.
ले का साहेब?
किती वेळा ही?
की तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? बरं, दाताला कशी आहे? जागेवर थांबव.
बरोबर झाले.
बरोबर झालेली आहे. बरं, ठीक आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला?
दहा दिवस बाकी.
दहा दिवस घेईल का? तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
ते चार साडेचार चालले.
चार साडेचार चाललेली आहे. बरं, ठीक आहे. सोडायची किंमतचं काय सांगताय? सांगायची व्यवहाराला सांगायची काय सांगितली किंमत?
काय कमी जास्त करूया की. पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. दादा ओढ.
हेच.
ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
सत्त्याण्णव सहासष्ट दहा एकवीस शहाण्णव.
सत्त्याण्णव सहासष्ट दहा एकवीस शहाण्णव मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा जर म्हशी घ्यायच्या झाल्या तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. पंचावन्न का? किती वेळा ही? तिसऱ्यांदा वेलेली आहे का? आता दुधाला किती चालू आहे? बरं, खाली काय रेडा रेडी? रेडा आहे. बरं, ठीक आहे. शेतकरी का आपण? शेतकरी व्यवहार पण चालू आहे इथं. पंचावन्न हजार रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे, बघून घ्या. कुठलं गाव मामा? पंढरपूर का प्रॉपर? बरं, ठीक आहे. सोड्याची किंमत काय सांगताय फायनल? सांगायची सांगितली पंचावन्न हजार, पन्नास हजार. काय मोबाईल नंबर द्या असला तर आपला मोबाईल नंबर द्या असला तर.
मोबाईल नंबर सांगा मॅडम.
हां सांगा.
नव्याण्णव सहाशे तेवीस एकशे चौऱ्याहत्तर.
तेवीस एकशे चौऱ्याहत्तर.
पुढं काय झालं का? एकशे चौऱ्याहत्तर पुढं झालं का? बघून घ्या, शेतकऱ्याची म्हैस आहे ही. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. वेलेली आहे. तर ज्यांना कुणाला अशी म्हैस घ्यायची झाली, मा मालकासोबत आपण कॉन्टॅक्ट करू शकता. व्यवहार बी चालू आहे हिचा, काय थांबणार नाही, म्हैस जाईल बी लगेच. ठीक आहे. इकडं किती वेळा ही? तिसऱ्यांदा आहे. मालकांनी पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. वेळेला साधारण किती टायमिंग येईल? दहा दिवस गेल का? दाताला कशी आहे आता? संपलेली आहे. तरी दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला? आठ लिटर. तिसऱ्या वेत आहे म्हणलं ना? तिसऱ्या वेत आहे, दुसऱ्या वेताला आठ लिटर चाललेली आहे. बरं ठीक आहे. सोड्याची किंमत काय सांगताय? पंच्याहत्तरच का? बरं ठीक आहे. कुठलं गाव आपलं? खरगडी. शेतकरी का आपण? ठीक आहे. मोबाईल नंबर द्या असला तर. शहाण्णव, जरा मोठ्यानं बोला की. शहाण्णव सत्तावन्न सत्तावन्न झिरो नऊ त्रेपन्न. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. शेतकरी ती. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकाने मालकासोबत आपण कॉन्टॅक्ट करू शकता. वीस किती वेंदा आहे? वेलीले कशी आहे? काय खाली रेडा रेडी रेडी आहे का? बरं ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. दुसऱ्यांदा आहे का? दुधाला किती चालू आहे आता? आठ लिटर चालू आहे का? बरं, दाताला कशी आहे आता ही?
सात आठ आहे.
दाताला सहा दात आहे. जरा गर्दी आहे, त्यामुळं म्हैस मी तुम्हाला दाखवून घ्या. ठीक आहे. सोड्याची किंमत काय सांगताय? होय हो, सोड्याची किंमत काय सांगताय?
सोडायचे एक दहाला.
एक दहा. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला? ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
त्र्याण्णव एकोणसाठ.
त्र्याण्णव एकोणसाठ अडुसष्ट सदुसष्ट नव्याण्णव. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. बघून घ्या म्हैस तुम्ही. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली वेलेली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.